नमस्कार, आपण पाहत आहात MS News. मी वैष्णवी जाधव. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
बेडगेत मिशन हॉस्पिटलमध्ये बोगस कारभार. या हॉस्पिटलमध्ये नर्स सेविका नाईक या चैतन्य महिला बचत गट चालवत आहेत. या बचत गटामार्फत पंतप्रधान बेटी बचाओ बेटी पढाओ हे बोगस अर्ज तीन ते चार दिवसांपासून भरण्यात येत होते. हे अर्ज भरल्यानंतर दोन लाख रुपये मिळणार आहे असल्याचे सांगून पन्नास रुपये अर्जदाराकडून घेण्यात आले. जवळपास पाचशे पन्नास अर्ज भरण्यात आले होते. आठ वर्षापासून ते बत्तीस वर्षापर्यंतच्या मुलींच्या नावे अर्ज भरण्यास आले. ऐन परीक्षेच्या काळात मुलींचा व त्यांच्या आईवडिलांचा वेळ वाया घालवला जात आहे. हा कारभार बोगस असल्याचे ग्रामस्थांना लक्षात आल्यावर ग्रामस्थांनी जाब विचारला व पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. कोणतेही शासकीय परिपत्रक नसताना आचारसंहितेच्या काळात हा उघड कारभार चालला होता. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मनोजकुमार मुंडगनूर, उमेश पाटील, संभाजी पाटील, कलगोंडा पडसलगे, विष्णू पाटील, नंदू शिंदे, महेश कळंत्रे, वैभव कोरे, मल्लिकार्जुन कंगुने, नितीन शिंदे, संतोष पाटील, विष्णू ओमासे आदी ग्रामस्थ उपस्थित होता.
बेडगमध्ये गेले दोन ते तीन दिवस झाले प्रधानमंत्री बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत फॉर्म भरून घेण्याचं काम काही महिला बचत गटाकडून बेडगावात सुरू होते. ते आमच्या काल म स सर्व कार्यकर्त्यांच्या कानावर पडल्यावर आम्ही त्याची आज पूर्ण परिपूर्ण चौकशी केली असता ते फॉर्म पन्नास रुपये भरून त्यांना दोन लाख रुपये त्यांच्या मुलींच्या नावावर जमा होणार आहेत असं बोगसरित्या त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊन त्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड असं जमा करून घेत होते. आज सर्वजण आम्ही जाऊन बे बेडगमध्ये सर्व नागरिकांनी ती माहिती घेतली असता ती योजना पूर्णपणे फ्रॉड आहे असं आमच्या समजण्यास आले. सकाळीसुद्धा आम्हाला बी डी ओ साहेबांच्याकडून, ॲडिशनल बी डी ओ शिंदे साहेबांच्याकडून माहिती मिळाली की असं असं कोण बचत गटाच्या महिला फॉर्म भरून घेत आहेत तुमच्या गावामध्ये, त्याची जरा चौकशी करावी. मग चौकशी केली असता ते फ्रॉडमध्ये समजले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं. त्यांनी टाळाटाळीची उत्तर दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये कारवाईची यंत्रणा आता स्व पोलीस कारवाई सुरू आहे. तरी त्यामध्ये दोन लाख रुपये आठ वर्षे ते बत्तीस वर्षे मुलींच्या नावावर, आठ वर्षे ते बत्तीस वर्षे मुलींनी तो फॉर्म भरायचा आणि त्याच्यानंतर त्यांना दोन लाख रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार अशी फसवणूक करून वॉलनेस हॉस्पिटलमधील एक सिस्टर आणि बचत गटामधील महिला अशा दो दो दोन ते तीन महिलांनी हे फॉर्म पाचशे ते पा सातशे मुली मुलींचे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि त्या फॉर्म भरून घेताना पन्नास रुपये आकारणीसुद्धा केलेली आहे आणि कोणतीही शासकीय माहिती न देता किंवा कुठलीही शासकीय फॉर्म भरून घेत असताना तो फॉर्म पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत किंवा चावडी ऑफिस, तलाठी ऑफिस यांच्याकडून ती माहिती मिळते. यांनी परस्पर फॉर्म बाहेरून आणून ही ही फॉर्म भरून घेतले आहे आणि मुलींची, महिलांची सर्व वेळ वाया घालवून त्यांना त्यांची फसवणूक केलेली आहे. तरी त्यांच्यावर अशी अशी जी फसवणूक करतात, अशी भरपूर महिलांची फसवणूक सुरू आहे. बेडगावामध्ये तर भरपूर महिलांची फसवणूक बचत गटामार्फत सुरू आहे. तर त्यांच्यावर शासनामार्फत त्वरित कारवाई व्हावी हीच ग्रामस्थाकडून मागणी आहे.